पावसाळ्यापूर्वी दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करून नालेसफाई करण्यात येत असते. मात्र नालेसफाई करूनही पावसाळ्यात अनेकदा नाले तुंबून पाणी रस्त्यावर येत असतं. याचा नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. ही बाब लक्षात घेऊन पालिकेच्या माध्यमातून आता नऊ प्रभाग समितीत असलेल्या पस्तीस नाल्यांची बांधणी दुरुस्ती करण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. त्यासाठी एकशे नव्याण्णव कोटींचा खर्च अपेक्षित धरण्यात आलाय. त्यात पहिल्या टप्प्यात शंभर पूर्णांक पंचेचाळीस कोटींची कामं केली जाणार असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. ठाणे महापालिका हद्दीतील दरवर्षी कोट्यावधी निधी खर्च करून नाल्यांची सफाई करण्यात येत असते. असं असलं तरी पावसाळ्यात मात्र नालेसफाईचा फज्जा उडालेला असतो. पावसाळ्यात नाले तुडुंब भरून वाहत असतात. त्याचं पाणी अनेकदा रस्त्यावर येतं. त्यामुळे नागरिकांनाही नाहक त्रासाला सामोरं जावं लागतं. तसंच नालेसफाईवरून पालिका प्रशासनावर चौफेर टीकाही करण्यात येत असते. याची दखल घेत आता ठाणे महापालिकेच्या माध्यमातून शहरातील नाल्यांचा सर्वे करण्यात आला होता. त्यात काही नाल्यांची दुरुस्ती बांधणी करणं गरजेचं असल्याचं निदर्शनास आले. त्याची यादी पालिकेच्या संबंधित विभागानं केली आहे. या नाल्यांच्या कामांना किती खर्च अपेक्षित आहे त्याचा तपशीलही तयार करण्यात आलाय. निविदा प्रक्रिया ही अंतिम झाल्याची माहिती महापालिकेनं दिली आहे. येत्या महिनाभरात प्रत्यक्ष कामालाही सुरुवात होणार आहे.